संध्याकाळी सात वाजता आपल्या Solapur मध्ये आपण अलिफ स्टडी ओव्हरसीज कन्सल्टन्सी या ऑफिसचा शुभारंभ करतो आहे. या ऑफिसची वैशिष्ट्ये असे की Solapur मध्ये विद्यार्थ्यांना स्टडी अब्रॉडला जाण्यासाठी ज्या काही चॅलेंजेस फेस करावं लागतात, त्या चॅलेंजेस व खूप खूप सारे प्रश्न असतात मनात, खूप सारे डाऊट्स असतात, आई वडिलांचे काही मनात प्रश्न असतात की मुला मुलं तिथे सेफ राहतील का, मुलांना का करिअर प्रॉस्पेक्ट्स काय आहेत, कुठल्या देशात जायला हवं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण एकाच रूफ अंडर तिथे आणलेलं आहे. तर अलिफ ओव्हरसीज चं ऑफिस हॉटेल ओरिएंटल लाईट बायवेस येथील फर्स्ट फ्लोअर येथे आपण स्थापित केलेलं आहे. तर Solapur मधील ज्या विद्यार्थ्यांना स्टडी अब्रॉडला जायचं आहे त्यांनी नक्की आम्हाला संपर्क साधावा. आपण त्यांना चांगल्यातली चांगली university with good scholarship option and बजेटमध्ये आपल्याकडे युनिव्हर्सिटीज आहेत, तर आपण त्यांना नक्की त्यांचं करिअर करण्यात मदत करू.
अलिफचा जनरल मॅनेजर आहे, फ्रँचाईज डेव्हलपमेंट माझ्या अंडर येतं. आज Solapur ब्रांच जी आहे ती आम्ही Solapur शाखा सुरू करण्यामागचं कारण आहे की बेसिकली संकेत हा बेसिकली मुळात पहिल्यापासून त्यानं ऑस्ट्रेलियाला जाऊन आलाय, त्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पण त्याला जो स्ट्रगल करावा लागला, त्याची पहिल्यापासून इच्छा होती की मला माझ्या बेसिकली शहरामध्ये याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. त्याला जो त्रास झाला होता, म्हणजे काल आमच्या डिस्कशनमध्ये असं ठरलं, मला कळालं की संकेतला फक्त पुण्याला कायम जावं लागायचं आणि रेल्वेवरती त्यानं जवळजवळ लाखो रुपये खर्च केले तर जाण्या येण्यातच तो जो वेळ गेला तो वेळ जाऊ द्यायचा नव्हता. आणि बेसिकली आम्ही त्या मुलांना कसं गाईड करतोय, to choose a right course, right college in right country, हे ते करायचं होतं. ते ध्येय त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि अलिफ हेच तुम्हाला देतंय. आणि आज ही नामी संधी तुमच्या Solapur मध्ये चालून आलेली आहे. तुम्हाला पुण्यापर्यंत जाऊन स्ट्रगल करायचं गरजच नाहीये. तुम्हाला सगळ्याच गोष्टी इथं बघायला मिळतील. म्हणजे तुम्ही म्हणाल तर आयर्लंड सारखी युनिव्हर्सिटी असं आम्हाला इथं बघायला मिळेल का? तर येस, तुम्ही इथं बघू शकाल, तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी बोलू शकाल. तुमचं कुठलंही काहीही छोटे छोटे डाऊट जरी असतील ते सुद्धा बेसिकली संकेत क्लिअर करू शकेल. Alif is there for you to build your career. आता मी हा बिल्ड हा शब्द का वापरतोय, तर नुसतं करिअर घडवणं म्हणत नाहीत, तर करिअर उभं करणं म्हणतात. आणि ते काम आम्ही इथं करणार आहोत.
तर मुळात तुमचा जो स्ट्रगलिंग पिरियड जो आहे, पुण्याला जाणं येणं आणि तुम्हाला आयर्लंड आणि एकोणीस देशांमध्ये ज्या देशात तुम्ही गेलेला नाहीये तिथं तुम्हाला प्रॉपर युनिव्हर्सिटी पण तुम्हाला इथं बघता येईल, त्यांच्याशी बोलता येईल, युनिव्हर्सिटीची एक्सपर्टशी बोलता येईल. आणि बेसिकली डिसिजन कसा घ्यायचा असतो तर ट्युशन फीस काय आहे, त्याच्यानंतर बेसिकली त्याची क्वालिटी काय आहे, career prospects given by that particular university. आणि तिसरी गोष्ट महत्वाची असते की त्यांची टीचिंग क्वालिटी कशी आहे ती तुम्हाला तुमच्या Solapur मध्ये बसून बघता येणार आहे. मग त्याकरता तुम्हाला तिथं जायची गरज नाही, तुम्ही इथं सगळ्या शहानिशा ठोकताळा करून मग तुम्ही जाणार आहात. आणि that is a major advantage of Alif. आणि हा गैरसमज काढून टाका की फक्त याच्यामध्ये तालेवार लोकच जाऊ शकतात, असं नाहीये. तर तुमच्याकडे जरी बजेट तीन लाखाचं असून दे, ते अगदी तेरा लाखाचं, तीस लाखाचं जे काय बजेट असेल त्याच्याकरता एज्युकेशन लोन सुद्धा अवेलेबल असेल. त्याचं सगळं गायडन्स तुम्हाला आम्ही देऊ, जेणेकरून तुम्ही तुमच्या प्रॉस्पेक्टिव्ह, ज्याला आम्ही ॲस्पिरंट करिअर म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल व्हाल. डेफिनेटली या तुम्ही इथे, मी तुमची वाट बघतोय. On behalf of me, Sanket is there, तो तुम्हाला सगळ्या ठिकाणी हेल्प करणार आहे. आणि तुम्हाला ज्या बँकेचं सोयीस्कर असेल, not only multinational bank but ज्या पी एस यू बँक म्हणतो, ज्याला आपण बँक ऑफ बडोदा, सरकारी बँक ज्या आहेत तिथनं सुद्धा एज्युकेशन लोन अवेलेबल होतंय, जेणेकरून तुम्ही त्याचा फायदा घेऊन कमीत कमी इंटरेस्टमध्ये तुम्ही एज्युकेशन लोन घ्याल, तुम्ही तिथं ग्रॅज्युएशन कराल, तिथं तुम्हाला इंटर्नशिप लागेल, तुम्ही डॉलर्समध्ये कमवाल आणि इथं रुपीजमध्ये लोन पे कराल. त्यामुळे या कधीही Solapur मध्ये तुम्हाला ही सोय तुमच्याकरता उपलब्ध आहे, त्याचा जास्तीत जास्त प्रकारे तुम्ही फायदा घ्याल अशी मला आशा आहे.
आठवले, मी फ्रँचायझी सक्सेस मॅनेजर आहे अलिफ ओव्हरसीज लिमिटेडमधून. आपल्या सर्वांना सांगण्यास मी अतिशय उत्सुक आणि आनंदी आहे की आपल्या Solapur नगरीमध्ये, जी Solapur नगरी याआधी फक्त मंदिर आणि सामाजिक आणि राजकीय कारणासाठी प्रसिद्ध होती, तीच त्याच नगरीमध्ये आता अलिफ ओव्हरसीजची ब्रांच आपण घेऊन येतोय Solapur मध्ये, जी अत्यंत हार्ट ऑफ the सिटीमध्ये आपल्याला अवेलेबल आहे. त्या अलिफ ओव्हरसीजमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये जवळपास एक असा गैरसमज होता की विद्यार्थ्यांनी जर बाहेर शिक्षण घ्यायचं असेल तर त्या शिक्षणामध्ये फक्त केवळ मेट्रोपॉलिटन सिटीज, पुण्या मुंबईच्याच मुलांनी बाहेर शिक्षण घ्यायला जाऊ शकतात. पण मराठवाड्याला स्पेशली फोकस करण्यासाठी मराठवाड्याच्या मुलांमध्ये जेवढी काही कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीला ओळखून अलिफ ओव्हरसीजने Solapur मध्ये ब्रांच ओपन करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्या ब्रांचमध्ये मी सर्वांना आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे व्हिजिट करावं अलिफ ओव्हरसीज Solapur ब्रांचला आणि taking more future related the fly for abroad studies.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.